नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकामध्ये आहोत. हरभरा पिकाची लागवड कशी केली पाहिजे किंवा पेरणी कशी झाली पाहिजे, पेरणीनंतर पहिल्या दिवसात काय काळजी घेतली पाहिजे हरभऱ्याची. आता भरपूर जणांना आपल्याला माहिती आहे की हरभऱ्याचे आपण कुठले वाण लावले पाहिजेत, कुठली लागवड कशी केली पाहिजे, कुठले खतं वापरले पाहिजे, याविषयी आपण सविस्तर अशी माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिली. हरभरा लागवड एकरी जास्तीत जास्त उत्पादन आपल्या हरभरा काढायचं असेल तर कुठले खतं वापरले, कुठल्या वाणाची निवड केली म्हणजे कुठली जात आपण निवडली पाहिजे, कशी लागवड केली पाहिजे, कुठली पद्धत पेरणीची वापरली पाहिजे, कुठले खतं वापरले पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती मागच्या आपण व्हिडिओमध्ये दिली. याच्या आधी आपण ती प्लेलिस्टमध्ये बघा जर कोणाची हरभरा लागवड किंवा पेरणी करायची राहिली असेल तर. आता आता भरपूर शेतकऱ्याचं बैल आहे तर हरभरा पेरणी झालेली आहे. आता या आपल्या साधारण शेतकऱ्याची सुद्धा पेरणी झालेली आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याची पेरणी झाली, कुठलीही जात तुम्ही जरी वापरली किंवा त्यात जर आपण व्यवस्थित जर नियोजन केलं, लक्षात घ्या शेतकरी मित्र, पहिली स्टेज ही कुठल्याही पिकाची अत्यंत महत्त्वाची. आपल्याला चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर त्याला योग्य फवारणी जाणं गरजेचं आहे, योग्य असे पाण्याचं नियोजन. आता हरभरा पीक जर बघितलं, हरभरा पिकाला पाण्याचा भरपूर सेन्सिटिव्ह पीक आहे. जर तुम्ही जास्त जर पाणी दिलं तर भरपूर असं त्या नुकसान होतं. सुरुवातीच्या स्टेजला जर हरभरा जर पाणी जास्त झालं तर आपल्या हरभऱ्याची मर जास्त होते. त्यानुसार मग जर आता बघितलं, ह्या शेतकऱ्याने हरभरा लावलाय. नमस्कार, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. ज्योतिराम निळकंठ शिंदे, राहणार आढळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं, आता आपण कुठली जात लावली हरभऱ्याची?
जॅकी ब्याण्णव अठरा.
जॅकी ब्याण्णव अठरा. किती बियाणं लागलं तुम्हाला?
एकरी तीस किलो बियाणं लागलं.
ते तीस किलो बियाणं लागलं. पण आता तुम्ही त्या किती दिवस झाले त्याला पाणी अजून का दिलं ना तुम्ही?
पाणी मर रोगाची जास्त ते शक्यता असते, त्याच्यामुळं पाणी दिलेलं नाही.
शक्यता असते पाणी बोलत. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हरभरा पिकाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे मर रोग. आता मर रोग येण्याचे कारण लक्षात घ्या. आता तुम्ही योग्य जर वाण लावले, मर रोगाशी प्रतिकार, आता ही जी वाण आहे जॅकी ब्याण्णव अठरा, ही मर रोगाशी प्रतिकार म्हणजे मर रोग येत नाही या पिकाला. दुसरं म्हणजे लक्षात घ्या पाण्याची पद्धत. आता लक्षात घ्या, आपण पाणी देत असताना आपण जर पिंकलं जर रात्र किंवा सहा घंट्याच्या वर जर ठेवलं तर भरपूर अशी हरभऱ्याची मर सुरुवातीला होऊ शकते. ह्याच्यासाठी तुम्हाला नियंत्रण उपाय चांगलं करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी पाणी तुम्हाला एक ते दोन घंटे फक्त पाणी द्यायचे तुम्हाला हरभरा पिकाला, कारण हरभरा पिकाला जास्त पाणी जमत नाही. त्याचा फुटवा चांगला काढण्यासाठी तुम्हाला जितका ताण देता झाला, थोडा जरी वळवा असता जमिनीमध्ये तरी भरपूर अशी उत्पादन देणार पीक आहे. त्यामुळे हरभरा एक किंवा दोन पाण्यामध्ये हरभरा चांगलं उत्पन्न देतं. म्हणजे एकरी तुम्हाला चौदा पंधरा क्विंटल किंवा वीस क्विंटलपर्यंत जर ॲव्हरेज काढायचं असलं ज्या त्या वाणानुसार, तर तुम्हाला पाण्याचं नियोजन आणि दुसरं म्हणजे फवारणी. आता लक्षात घ्या, आपल्या हरभरा पेरणी होऊन पंधरा दिवस झाले असतील तर आपल्या कशी पेरणी केली पाहिजे याविषयी तुम्हाला म्हणजे फवारणी कशी केली पाहिजे याविषयी सांगतो. सगळ्यात महत्त्वाची पहिली स्टेज, पहिल्यांदा तुम्हाला हरभरा पेरणी केल्यानंतर जर तुमच्या जमिनीत चांगला ओलावा असेल तर त्याला पाणी द्यायची गरज नाही. जर तुम्ही हलक्या प्रतीची जमीन असेल तर तुम्हाला पाणी थोडं देणं गरजेचं आहे. दोन घंटे फक्त तुम्हाला स्प्रिंकलर चालवायचं किंवा पाट पाणी द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात घ्या, पहिली फवारणी कुठली दिली पाहिजे हरभरा. हरभरा पिकाचं उत्पादन आपल्या दोन फवारणी चांगलं उत्पादन काढायचे तर पहिली फवारणी कुठली दिली पाहिजे? पहिली फवारणी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कीटकनाशक.
सुरुवातीला हिरवी आळी वगैरे बघितलं असेल परत पानावर, ह्यासाठी तुम्हाला इमॅक्टो नावाने भेटतंय, जे की इमामॅक्टिन कंटेन आहे.
हा.
कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता तुम्ही किंवा विल्लोड केमिकलचं जरी घेतलं तरी चालतंय किंवा प्रे प्रोक्लेम घेऊ शकता तुम्ही. आता लक्षात घ्या, इमामॅक्टिनचं प्रमाण जर तुम्हाला घ्यायचं, जर पंप तुमचा पंधरा एम एलचा पंधरा लिटरचा असेल तर दहा ग्रॅम तुम्हाला घ्यायचं फक्त. ह्याच्यामध्ये आळी सुरुवातीला पडणारी आळी किंवा कुठल्याही किडी असतील सगळ्या नियंत्रित होऊन जाते. त्याच्यामुळे कुठलाही आपल्या पिकाला परवड. आता सुरुवातीला जर बघितलं तुम्ही हरभरा पानं खाल्लेले असतात किड्यानं, त्यामुळे आपल्या काय होतं ते आपलं उत्पादन लॉस होत असतं. त्याच्यामुळे आपल्या कीटकनाशक चांगलं वापरायचे, त्यासाठी इमॅक्टो वापरा, स्वस्तमध्ये मिळणारा प्रोडक्ट आहे, असं काय कॉस्टली नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रोडक्ट म्हणजे आपल्या हरभऱ्याचे सगळ्यात जास्त जर तुम्ही जास्त पाणी जरी दिलं किंवा जर त्याला मर जर यायला लागली, सुरुवातीला लक्षात घ्या, मर येण्याचे चान्स लागतात. जर तुम्ही झाड जर निरीक्षण जर पिकाचं केलं तर आपल्या मर समजून येते, एकदम पिवळं पाणी व्हायला. आता आपण मरीचं बघितलं बघा तुम्ही काका, तर अशा स्टेजमध्ये तुम्हाला काय करायचंय, व्हॅरिस हा प्रोडक्ट घ्यायचा आहे. व्हॅरिसमुळे काय होतं, मर जेवढी काय आहे सुरुवातीला जर ही फवारणीमध्ये घेतला तर जा शंभर टक्के तुमच्या हरभऱ्यामध्ये कुठलीही मर येणार नाही, पाणी फुटवाही चांगला होईल. याच्यात विलेडमायसिन आहे, सिस्टम अँड कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. ही जरी तुम्ही वापरलं तर आता दुसरं लक्षात आहे, ह्याच्यापेक्षा स्वस्त प्रोडक्ट सुद्धा मार्केटमध्ये आहेत. ही जरी प्रोडक्ट कॉस्टली वाटला असेल तर स्वस्त वेल एक्स्ट्रा प्रोडक्ट वापरायचं, वेलेडमायसिन आहे त्याच्यामध्ये. हे जरी प्रोडक्ट वापरेल मुळापर्यंत कुठलीही मर येऊ देत नाही ह्या झाडाला. हे जर तुम्ही वापरलं तर बुरशीजन्य जेवढे रोग असतात तेवढे नियंत्रण होतात. एक महिन्याच्या आतमध्ये, आता हरभरा पीक हे तीन महिन्याचे पीक आहे, ह्याच्यामध्ये आपल्या कमी दीड महिन्याच्या अंतराने एक फवारणी करायची, दीड महिन्याच्या नंतर एक फवारणी, म्हणजे तीन महिन्यामध्ये आपल्या दोन फवारणी आणि चांगलं उत्पन्न घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला स्टिकर घ्यायचे, त्याच्यामध्ये विलिकॉन हे स्टिकर घ्यायचे, तुम्हाला पाच एम एल पंपाला घ्यायचे, पंधरा लिटर पंपाला. त्यानंतर तुम्हाला एकोणीस एकोणीस खत जे की पंपाला पन्नास ग्रॅम घ्यायचे तुम्हाला, किंवा पन्नास किंवा शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्वच्छ पाणी वापरायचे. जर तुम्ही पाणी घेत असाल तर त्याच्यामध्ये एक लिंबू टाका, पाण्याचा पीएच चांगला घ्या आणि चांगली फवारणी करा. लक्षात घ्या शेतकऱ्यांवर, अशा चांगल्या फवारण्या जर केला तर शंभर टक्के तुमचं एकरी उत्पादन चांगलं मिळतंय, सर्व किडीवर आणि बुरशीवर नियंत्रण मिळतंय आणि जास्तीत जास्त फुटवा हरभरा करता आणि एकरी तुम्हाला चांगलं उत्पादन आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं महत्वाचं होतं की आपल्याला आता जी हरभरा तुमची पेरणी झाली, पाण्याचं नियोजन तुम्ही व्यवस्थित करा. पाणी जर जास्त जर हरभरा गेले तर तुमचा भरपूर असं नुकसान होईल, त्यामुळे तुमची एक फवारणी वाढू शकते. त्यामुळे हरभरा हे पीक दोन पाण्यावर येणार पीक आहे, त्याची पाणी स्टेज लक्षात घ्या. सुरुवातीला दीड महिन्याच्या आतमध्ये आणि शेवटच्या घाट्या स्टेजमध्ये पाणी महत्वाचं आहे. अशा प्रकारे पाण्याचं नियोजन करा आणि हरभऱ्याचे योग्य असं नियोजन करा. अजून जर याच्यावर नवीन जर काय माहिती पाहिजे असेल तर नक्की तुम्ही आपल्या कमेंटमध्ये विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही माहिती घ्या. चला शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, आम्हाला छान माहिती दिल्याबद्दल. अशीच आम्हाला माहिती देत राहा.
चालतंय, धन्यवाद काका, तुम्ही आपला वेळ दिला.
धन्यवाद धन्यवाद.